नमस्कार मित्रांनो, ashvinikaralevlogsमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता वाजलेले 6. तर आता स्वयंपाक करायचं आहे, कारण त्यांनी पण काल आलेले आहेत घरी. तर रात्री वार वाजून सुटलं, लाईट पण नव्हती. कालचा वगैरे काय ब्लॉग घेतला नाही. आणि लाईट रात्री सकाळी आली है ना ग, सकाळी 11 वाजता लाईट आली आणि रात्री म्हणजे 8-9 वाजताच गेली ती लाईट. त्यानंतर आली 5 मिनटं, परत पाऊस पण चालू झाला आणि परत गरमी होईल म्हणून आम्ही वरती पण झोपायला गेलो. पाऊस चालू होता थोडा थोडा, तरी पण तसंच पावसात झोपलो, पांघरून घेऊ घेऊ झोपलो. आणि थंडी पण वाजायली आणि गरमी पण होईली, पण पांघरून घेऊन झोपल्यामुळं जरा मस्त वाटायला होतं. आणि वरी झोपी गेलो मग जरासं टिपकायला परत उघडलं पण आणि मग सगळं मस्त झोप लागली. आम्ही सकाळी चाललोच खाली. मी लवकर आलते, 5 6 5:30 वाजता 6 वाजता आलते. तर आता आणि दिवसभर बी आम्ही जेवण वगैरे सकाळी पोहे आणि दही खाल्लं सर्वांनी नाश्ता करून. तर दुपारी खूप झोप लागली, झोपी गेलो सर्वजण. आता वाजलेले 5, जरासं रील्स वगैरे बनवल्यात. तर आता त्यांनी गेलेले खाली, कारण त्यांना पण उद्या परवा दिवशी जायचे गाडीवरती. मग कटिंग वगैरे करायला गेले, कालच आलेत पण, कारण आता महिना झाला कंप्लीट गाडीवर ते आले नव्हते, त्यामुळं आता गेले दाढी कटिंग करायला. तर आता नंतर पुन्हा कंपनीला जायचे भरायला. तर आता मी स्वयंपाक करणार आहे, तर तोपर्यंत म्हणजे मी दाढी कटिंग करून येतो आणि भाजी नंतर मग त्यांनी आल्यावर करायची. तर आता मी भाकरी करून घेणार आहे. चला आता आभाळ पण भरपूर आलं आहे, कारण लाईट जर गेली ना मग काय दिसत नाही. तर इकडल्या रूममध्ये तर बघा, इकडून ह्या साईडकडून हे असं लॉजिंग आहे इकडून, आणि एक दुकान पण आहे, ओपोचं आहे दुसरं समोर.
अबो आई झाड.
हे बघा, आमची सिद्धीने झाड काढून टाकलं, उच काढते चल. तर हे बघा, तवा टाकलाय मी पिठाचा डबा, मी टोपलं. आता मी घेते भाकरी करून परत. तर बघा, आता मी केलेत भाकरी चालू करायला. तर 4-5 भाकरी करणार आहे, कारण लेकरं काय जास्त भाकरी खात नाहीत, एक एक भाकरी खाल्ली की बस होते. 4-5 भाकरी करणार आहे. एक पायली बरं दळून आणलं की महिनाभर टेन्शनच नाही बाहेर. तर कंटिन्यू जमत नाही, कधी तरी भाकरी कधी चपात्या. हात धुवून ये तुझा बा, आधी हात धुवून ये, तुला भाकरी पीठ देते पण. हां, पीठ देते मग जा.
बा.
आता 6:30 वाजले त्या, पण भाकरी नंतरच करणार होते, पण काय तर पावसाचं वातावरण जरासं दिसलं ना लगेच लाईट जाते इथली. रात्री लाईट गेली की सकाळीच आली 11 वाजता, पण संध्याकाळी मग लाईट गेल्यावर काही सुधरत नाही, त्यामुळे मी करून घेते. तर बघा मस्त अशी पातळ भाकरी केलेली आहे. तर आता घ्यायचे आपल्याला शेकून. तर मी सगळ्या भाकरी आता पटपट करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा मस्त अशी भाकर आपली फुगायली. वारा हे सुटले आत्ताच बाहेर, लाईट तर भीतीच वाटते. गॅस पण संपत आलाय, कधी संपत नाही. बघा मस्त भाकर झाली मस्त. तर आता मी घेते पटपट करून.